त्याबद्दल मी दादांचे, तटकरे साहेबांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पार्टीमध्ये विलीन होते आहे, ते हारून इनामदार ही घोषणा करणे.
आज या ठिकाणी आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष तटकरे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वरजी, आम्ही सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी आलेले विजयसिंहजी पंडितजी आमदार व सर्व सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी लोकांनी विचारलं की 21 वर्ष झाले समाजसेवेमध्ये काम करीत असताना आपण राष्ट्रवादी काँग्रेसच का निवडली? तर त्याला मला फक्त 2 मिनिटात सांगायचं आहे. दादानी मला विनंती करतो की 2 मिनिटं मला फक्त वेळ द्या. जैसे कि किनारों ने समंदर को पी डाला, बर्फीले चट्टान ने आग को उगल डाला और अजितदादा पवार ने तो महाराष्ट्र का इतिहास बदल डाला. यासाठी आपल्याला अजितदादांच्या बरोबर जायचं आहे. या जीवनामध्ये, या इस जीवन में संघर्ष तो अधिक है, युद्ध तो अनेक है, लेकिन जो हर जंग जीतता है उसका नाम अजित दादा पवार, वो सिकंदर है. इसलिए अपने को उसके साथ जाना है. यासाठी आम्ही दादाला विनंती केली की दादा, आम्हाला जनविकास परिवर्तन आघाडीचं त्या ठिकाणी विलिनीकरण करायचं आहे. आज 3 वर्ष झालं नगरपालिका आम्ही सक्षमपणे सांभाळतो, परंतु तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि त्या आशीर्वादातून आम्ही मुक्त होण्यासाठी आणि तुमचा आशीर्वाद घेऊन उद्या केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही आज दादा तुम्ही आम्हाला ही संधी दिली, एका सक्षम नेत्याच्या आशीर्वादाखाली आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचा धन्यवाद देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की दादा, जनविकास परिवर्तन आघाडी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारी, 18 पगड जातीला बरोबर घेऊन चालणारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला समोर ठेवून चालणारी आघाडी होती. आणि म्हणून तुम्ही सुद्धा उद्या भविष्यामध्ये आणि पूर्वीपासून मी बघतो, मी 2000 पिचड साहेब असताना मला तुम्ही प्रदेशाचं चिटणीस केलं होतं आणि त्या दिवसापासून 99 ते 14 हा माझा राष्ट्रवादीचा प्रवास राहिलेला आहे. आणि त्याच्यानंतर जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. आणि मला जाता जाता एवढंच सांगतो की सिकंदर हो आप, सिकंदर कभी हालात के आगे झुकता नहीं, आसमान से गिरा तारा कभी जमीन पे गिरता नहीं, गिरते हजारे दरिया समंदर में, लेकिन कोई समंदर कभी दरिया में गिरता नहीं. यासाठी आपल्याला दादांच्या बरोबर काम करायचंय आणि दादाचे हात बळकट करण्यासाठी पक्षाची ताकद वाढवायची आहे. आणि मला जाता जाता एवढंच सांगायचं की दादाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा 18 पगड जातीला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि संविधानावर चालल्याचं आयुष्यभर काम केलं. त्यामुळे दादांचं हे सक्षम नेतृत्व आम्हाला लाभलं, म्हणून आम्ही आज जनविकास परिवर्तन आघाडी आणि पूर्ण नगरसेवक आणि आमचे पूर्ण सहकारी नगराध्यक्षासहित आज दादाच्या पक्षामध्ये आम्ही विलीन करीत आहोत. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आज कुठली मागणी नाही दादा, परंतु एक महिन्यामध्ये 51,000 सभासदांची नोंदणी करून शाबासकीसाठी तुमच्यापाशी येणार आणि त्यावेळेस तुम्ही नाराज करणार नाही, तुम्हाला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय राष्ट्रवादी.